नमस्कार, News Dankaमध्ये मी Mahesh Vichare आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, तुम्हाला आठवत असेल, गेल्या वर्षी एप्रिल महिन्यामध्ये उद्धव ठाकरेंची एक सभा झाली होती आणि या सभेच्या दरम्यान त्यांच्या मागे Ajit Pawar आणि अशोक चव्हाण हे बसलेले होते. बहुतेक महाविकास आघाडीची ती वज्रमूठ सभा वगैरे असेल. तर या सभेदरम्यान त्यावेळेला उद्धव ठाकरे बहुतेक औरंगजेबाचा काहीतरी मुद्दा जो आहे त्याच्यावर बोलत होते आणि भारतीय जनता पक्षावर टीका करत होते. त्याच वेळेला मागे बसलेले Ajit Pawar आणि अशोक चव्हाण हे हळूच एकमेकाकडे पाहत होते आणि तेवढ्यात अजित पवारांनी अशोक चव्हाणांकडे पाहत डोळा मारला.
मग तो औरंगजेब आपला कोण लागत नाही? असेल धर्म वेगळा, पण या देशासाठी तो शहीद झालाय. तसंच स्वातंत्र्य लढ्यामध्ये अशफाकुल्ला खान, काकोरी कटातील एक होय मुसलमान क्रांतिकारक, होय मुसलमान क्रांतिकारक, होय मुसलमान क्रांती.
नंतर तोच व्हिडिओ बराच काळ चर्चेत होता, व्हायरल झाला होता की नेमका हा डोळा कशासाठी मारलाय, काय कारण आहे त्याच्या मागचं. अनेक त्याच्या मागचे अर्थ काढले जाऊ लागले, पण नेमका अर्थ काय हा समजून आला नाही. पण नंतरच्या काळामध्ये आपल्याला माहितीच आहे की Ajit Pawar हे शरद पवारांचं नेतृत्व झुगारून बाहेर पडले आणि त्यानंतर राष्ट्रवादी पक्ष हा माझाच आहे, मीच अध्यक्ष आहे अशा पद्धतीने त्यांनी जाहीर केलं आणि आत्ताचं आपण राजकारण पाहतोच आहोत. पण तेवढाच संदर्भ नाही, एकनाथ शिंदे यांनी कोल्हापूरमध्ये जे शिवसेनेचं 2 दिवसांचं महाअधिवेशन झालं राष्ट्रीय स्तरावरचं, ते या अधिवेशनादरम्यान उद्धव ठाकरेंवर एक घणाघाती आरोप केला. नेहमीचे जे आरोप असतात ते केलेच त्यांनी, पण उद्धव ठाकरेंवर एक आरोप केला की उद्धव ठाकरे यांनी 2021 मध्ये जेव्हा नरेंद्र मोदींची भेट घेतली, ती भेट घेतली त्यावेळेला त्यांनी नरेंद्र मोदींना आवाहन केलं की मी भारतीय जनता पक्षासोबत यायला तयार आहे आणि मी जर तयार असेल तर तुम्ही मला पुन्हा एकदा मुख्यमंत्री करा. म्हणजे अर्थात 2019ला ते महाविकास आघाडीच्या माध्यमातून मुख्यमंत्री झालेच होते आणि तेव्हा ते मुख्यमंत्री होतेच, पण मी पुन्हा भारतीय जनता पक्षासोबत येतो, मात्र मीच मुख्यमंत्री राहीन, म्हणजे 5 वर्ष माझ्याकडेच मुख्यमंत्रीपद राहील, अशा पद्धतीचं एक त्यांनी मागणी त्यांच्यासमोर ठेवली. मात्र अर्थात पुढे काहीच झालेलं दिसत नाही. पण हा मुद्दा एकनाथ शिंदेंनी उपस्थित केला.
आणि एकनाथ शिंदेनी हे सांगितलं की ही जर भेट झालेली आहे, या पद्धतीची मागणी जर उद्धव ठाकरेंनी नरेंद्र मोदींकडे केलेली आहे, तर मग याचा अर्थ अमित शाह यांच्याबरोबर जी झालेली भेट, जे सातत्याने सांगत असतात ते की अमित शहांनी जे आपल्याला वचन दिलं होतं ते पाळलं नाही, आपल्या पाठीत खंजीर खुपसला गेला, आपल्याला मुख्यमंत्रीपद दिलं गेलं नाही, तर हे कुठेतरी खोटं आहे. आणि नरेंद्र मोदींची झालेली भेट जी आहे त्या माध्यमातून आपल्यालाच मुख्यमंत्री करा पुढची 2.5 वर्ष सुद्धा, असा जो काही दावा केला जातो एकनाथ शिंदेकडून, हा आता खरा वाटू लागलेला आहे. आता यावर उद्धव ठाकरे काय म्हणतात हे महत्वाचं आहे. उद्धव ठाकरे रोज अमित शहांच्या बाबतीतला जो किस्सा जो आहे, बंद दाराआड झालेली चर्चा, त्याविषयी प्रत्येक सभेत सांगत असतात. पण आता नरेंद्र मोदींची जी काय चर्चा झाली त्याविषयी सुद्धा त्यांनी सांगितलं पाहिजे. पण आता Ajit Pawar आणि अशोक चव्हाण यांच्याशी काय याचा संबंध आहे? जो मी सुरुवातीला सांगितली घटना तुम्हाला, जो व्हिडिओ सांगितला ज्याच्यामध्ये Ajit Pawar अशोक चव्हाणांना डोळा मारतात, तर त्याच्याशी याचा काय संबंध? तर जेव्हा उद्धव ठाकरे हे नरेंद्र मोदींच्या भेटीला गेले होते त्यावेळेला त्यांच्यासोबत 2 जण होते आणि ते म्हणजे Ajit Pawar आणि अशोक चव्हाण. हे दोघं कशासाठी गेले होते? तिघही जण हे महाविकास आघाडीचे प्रतिनिधी म्हणून नरेंद्र मोदींना भेटायला गेले होते. पहिली त्यांची त्यांच्याशी भेट झाली मोदींशी आणि त्यावेळेला जो काय अजेंड्यावर विषय होता तो विषय कोणता होता, तर GSTचा जो काय परतावा येणार आहे महाराष्ट्राकडे, मराठा आरक्षण असेल, तर हे सगळे मुद्दे जे आहेत त्यावर नरेंद्र मोदींशी बोलणं झालं आणि त्यावर त्यांची चर्चा झाली असेल की हे प्रश्न जे आहेत ते सोडवा, महाराष्ट्राला मदत करा, केंद्राकडून मदत द्या, जे काय पैसे देणं आहे ते द्या, हे सगळं बोलणं झालं. पण त्यानंतर स्वतः उद्धव ठाकरे हे स्वतंत्रपणे सुद्धा नरेंद्र मोदींना भेटले. त्या भेटीत काय झालं हे मात्र कोणालाही सांगितलं नाही, हे कधी जाहीर झालं नाही. पण हे जाहीर कधी झालं तर आत्ता एकनाथ शिंदे भले आरोप करत असतील किंवा म्हणत असतील की त्या भेटीमध्ये नरेंद्र मोदींना उद्धव ठाकरेंनी सांगितलं की भारतीय जनता पक्षासोबत यायला मी तयार आहे, पण मलाच पुन्हा मुख्यमंत्री करा. पण ही पहिली वेळ नाहीये. यापूर्वी 2023 मध्ये म्हणजे गेल्या वर्षी तटकरेंनी सुद्धा हेच म्हटलेलं आहे, तटकरे सुद्धा हेच म्हणाले होते. पण त्यावेळेला Ajit Pawar हे शरद पवारांसोबत नव्हते, ते बाहेर पडलेले होते. त्यावेळेला तटकरेंनी हा गौप्यस्फोट केला होता की ज्या वेळेला उद्धव ठाकरेंनी भेट घेतली, ती भेट घेतल्यानंतर Sanjay राऊतांचा आम्हाला फोन आला की आपल्याला एक महत्वाची बैठक घ्यायची आहे, Ajit Pawar तुम्ही आणि मी अशी बैठक घेऊया.
आणि त्या बैठकीमध्ये Sanjay Raut यांनी सांगितलं की बहुतेक उद्धव ठाकरे हे पुन्हा भाजपसोबत जाण्यासाठी प्रयत्नशील आहेत, कुठेतरी त्यांचा कल भाजपच्या दिशेने दिसतोय असं त्यांनी सांगितलं होतं. पण त्यानंतर पुढे काही झालं नाही. म्हणजे याचा अर्थ Sanjay Raut यांनी सुद्धा हे सांगितलं होतं, जे तटकरेंनी नंतर उघड केलं, गौप्यस्फोट केला त्याचा, आणि आता एकनाथ शिंदे सुद्धा तेच म्हणतायत. आणि आता इथे हे दोन्ही ज्या घटना आहेत त्यातलं साम्य असं आहे की तटकरे कधी बोलले तर Ajit Pawar जेव्हा शरद पवारांचं नेतृत्व झुगारून बाहेर पडले त्यानंतर तटकरेंनी हा गौप्यस्फोट केला. त्याच्या आधी कधी बोललेले नाहीत कोणीच महाविकास आघाडीतले, अगदी Sanjay Raut सुद्धा बोलले नाहीत कोणालाही की असं काहीतरी उद्धव ठाकरेंच्या मनात आहे. पण Ajit Pawar बाहेर पडल्यानंतर तटकरेंनी हा गौप्यस्फोट पत्रकारांसमोर केलेला आहे. आणि आता अशोक चव्हाण जेव्हा बाहेर पडलेत काँग्रेसमधून त्यानंतर एकनाथ शिंदेंनी हा गौप्यस्फोट केलाय. म्हणजे हा तर्क आपल्याला लावता येऊ शकतो. खरं काय घडलेलं आहे त्या भेटी दरम्यान हे उद्धव ठाकरेच सांगतील, पण हे यासाठी वाव सुद्धा आहे की उद्धव ठाकरे निश्चितपणे तिकडे जाऊन भारतीय जनता पक्षासोबत यायला आपण तयार आहोत हे म्हणाले असू शकतात. आणि दोन जण याविषयी बोलतायत, एक तटकरे म्हणतायत आणि आता एकनाथ शिंदे म्हणतायत, आणि दोन्ही घटना या Ajit Pawar आणि अशोक चव्हाण यांच्याशी संबंधित आहेत. अशोक चव्हाण आता भाजपमध्ये आलेले आहेत आणि भाजपमध्ये आलेत म्हणजे याचा अर्थ त्यांच्याकडे अनेक गोष्टी माहिती आहेत त्यांना, ज्या महाविकास आघाडीच्या सरकारच्या काळामध्ये घडलेल्या आहेत हे त्यांना माहिती आहे. अजित पवारांना सुद्धा माहिती आहे. Ajit Pawar बाहेर पडल्यावर तटकरेंनी तो गौप्यस्फोट केला आणि आता अशोक चव्हाण बाहेर पडल्यानंतर तो गौप्यस्फोट एकनाथ शिंदे सुद्धा करतायत. म्हणजे निश्चितपणे याच्यात काहीतरी आहे, पण ते उद्धव ठाकरेंनी आता स्पष्ट केलं पाहिजे. उद्धव ठाकरे एरवी अमित शहांबरोबर जे काय बंद दरवाजाच्या आड जी काय चर्चा झाली त्याविषयी बोलत असतात. कशी चर्चा झाली, कसं आपल्याला मुख्यमंत्रीपद देण्यात येणार होतं, पण आपल्या पाठीत खंजीर खुपसला गेला, विश्वासघात केला गेला, हे सांगत असतात. आता नरेंद्र मोदींची नेमकी काय चर्चा झाली हे सुद्धा त्यांनी सांगितलं पाहिजे आणि ते सांगणं आवश्यक आहे त्यांनी. पण याचा संदर्भ Ajit Pawar आणि अशोक चव्हाण यांच्याशी असा लावता येतो की तिकडे उद्धव ठाकरेंची सभा सुरू असताना मागे दोघेही एकमेकाशी इशारे देतायत, डोळा मारतायत, इशारो इशारो में काहीतरी बोलतायत. याचा अर्थ उद्धव ठाकरेंचं हे काही जे काही गुपित आहे हे त्यांना त्यावेळेला माहिती असलं पाहिजे. आणि आता जेव्हा ते महाविकास आघाडीमध्ये नाही आहेत दोघंही, त्याच वेळेला हे दोन्ही मुद्दे उपस्थित होतात. दोन्ही ठिकाणी सारख्याच उद्धव ठाकरेंच्या बाबतीतल्या गोष्टी ज्या आहेत त्या बाहेर पडतात. हे साधं सोपं नाहीये.
याच्या मागे काहीतरी निश्चित अर्थ असला पाहिजे, तो उघड व्हायला पाहिजे. कारण आतापर्यंत आपल्याशी कशी गद्दारी केली, आपल्यावर कसा अन्याय झाला, अमित शहांनी कसं आपल्याला धोका दिलेला आहे, वचन आपलं मोडलेलं आहे, वचन पाळलेलं नाहीये हे सांगितलं जातंय. मग नरेंद्र मोदींची काय चर्चा झाली हे एकदा सांगून मग Sanjay Raut जर भेटलेले असतील आणि त्याविषयी तटकरेंनी जाहीर केलं असेल तर संजय राऊतांनी आता रोज पत्रकार परिषद घेतात त्यावेळेला सांगितलं पाहिजे नेमकं उद्धव ठाकरे काय बोलले नरेंद्र मोदींशी, किंवा मग उद्धव ठाकरेंनी त्यावर जो काय त्याच्या मागचं जे रहस्य आहे ते स्पष्ट केलं पाहिजे. पण यामागे तर्क निश्चित आहे की एका बाजूला Ajit Pawar, अशोक चव्हाण हे इशारे देत आहेत एकमेकाला आणि त्याच वेळेला हे दोघेही जेव्हा पक्ष सोडून जातात त्या दोन्ही वेळेला उद्धव ठाकरेंच्या बाबतीतला हाच एक मुद्दा उपस्थित होतो त्यांच्या नरेंद्र मोदींशी झालेल्या भेटीचा. तुम्हाला या संदर्भात काय वाटतं हे जरूर कळवा. आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.